नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी मात्र आपल्यासाठी आहे. नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर सेवेत प्रथम नियुक्त झालेले अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यासाठी एक परिपत्रक निर्गमित केलेले आहे. त्या परिपत्रकात स्पष्टपणे अशा सूचना दिली आहेत की वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस दहा दोन हजार पाच व दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चौदा अन्वये दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अनुक्रमे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली होती. तसेच वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीस अन्वये परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना किंवा राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत जर मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्त झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांची त्याच किंवा अन्य विभागात किंवा कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आली असेल तर सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता शासकीय कर्मचाऱ्यांची पूर्वीची सेवा नवीन पदाच्या सेवेत जोडून देण्यासाठी अनुसरावयाची कार्यपद्धती ही पुढीलपणे स्पष्ट केली आहे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांची त्याच किंवा अन्य विभागातील कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आल्यास अशा प्रकरणाची पुढील अटीची पूर्तता झाल्यास सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरता संबंधित शासकीय कर्मचाऱ्यास पूर्वीची सेवा सध्याच्या पदात जोडून देण्यास परवानगी देता येईल. मात्र त्यासाठी काही अटी ठेवलेल्या आहेत. त्या कोणत्या अटी आहेत त्यात आपण बघूयात. अ शासकीय कर्मचाऱ्यांची अगोदरची नियुक्ती नियमित स्वरूपाची वैध मार्गाने झालेली असावी. म्हणजेच त्या शासकीय कर्मचाऱ्यांची संबंधित पदासाठी विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमांच्या तरतुदीची मंडळामार्फत ही नियुक्ती किंवा इत्यादी बाबतची पूर्तता करून नियुक्ती झालेली असावी.
ब शासकीय कर्मचाऱ्याने अगोदरच पदाचा परीक्षाधीन कालावधी समाधानकारकपणे पूर्ण केलेला असावा. क शासकीय कर्मचाऱ्याने नवीन पदासाठी केलेला अर्ज संबंधित कार्यालयाच्या प्रशासकीय प्राधिकाऱ्याची योग्यरित्या पूर्वपरवानगी घेतलेली असावी. ड उपरोक्त दोन नियुक्त्यांमध्ये जर खंड असेल तर त्या खंडाचा कालावधी बदलीच्या नियमानुसार अनुज्ञेय असलेल्या पदग्रहण अवधी अवधीहून अधिक नसावा. उपरोक्त अटींपैकी वरील ब येथील अटीनुसार एखाद्या कर्मचाऱ्याने अगोदरच्या पदाचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केलेला नसेल तर त्याचा नवीन किंवा दुसऱ्या पदावर स्थायीकरण झाल्यावर पहिल्या पदासाठी केलेल्या परीक्षाधीन सेवा सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनासाठी अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. उपरोक्त सर्व बाबीची पूर्तता होत असेल अशा शासकीय कर्मचाऱ्यास सेवा जोडून देण्याबाबतचा लाभ अनुज्ञेय ठरेल. अशा प्रकारे संबंधित प्रशासन विभागाने समुचित खात्री करून स्वयंस्पष्ट शिफारसीसह प्रस्ताव वित्त विभागाच्या मान्यतेस्तव सादर करणे आवश्यक असेल. सदरील शासन निर्णय हा जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू असेल. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालय प्रशासन विभागांनी नियमित करण्याची कारवाई मात्र त्या त्या त्यांच्या स्तरावरून करण्यात यावी. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.